नमस्कार मी शिवानी पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानक आणि ठाणे येथे प्लॅटफॉर्मचा विस्तार करण्यासाठी आज शुक्रवार एकतीस मेपासून ते रविवारी दोन जून दुपारपर्यंत तीन दिवसांचा मेगाब्लॉक घेण्यात आला आहे या तीन दिवसाच्या कालावधीत मध्य रेल्वे मार्गावर नऊशे तीस लोकल ट्रेन्स रद्द करण्यात आल्या आहेत त्यामुळे नोकरी आणि कामाधंद्यासाठी नियमित प्रवास करणाऱ्या लाखो रेल्वे प्रवाशांचे मोठे हाल होणार आहेत या संदर्भातील अधिक माहिती चीफ पब्लिक रिलेशन ऑफिसर स्वप्नील नीला यांनी दिली आहे सर एवढं मोठं बे मेगाब्लॉक आहे त्रेसष्ट तासाचं मेगाब्लॉक जे आहे ते आता अनाऊन्स झालेलं आहे तर तुम्ही काय सांगणार आहोत आणि प्रवाशांना या सगळ्या गोष्टीमध्ये त्रास होणार आहे तर त्यांचं वेगळं पर्याय काय आहे याच्यामध्ये मध्य रेल्वेने जो त्रेसष्ट तासाचा ब्लॉक अनाऊन्स केलेला आहे किंवा त्रेसष्ट तासाचा जो ठाणे स्टेशनवरती आपण ब्लॉक होतोय याच्यामध्ये सगळ्यात पहिले मी हे सांगू इच्छितो ह्या त्रेसष्ट तासासाठी आपण सगळ्याकडे थांबवत नाही आहोत याच्यामध्ये ज्या गाड्यांवरती इम्पॅक्ट येणार आहे तो मुख्यतः आपल्या गाड्यांवरतीचा जो इम्पॅक्ट आहे तो उद्या रात्री साडेबारा वाजल्यापासून येणार आहे उद्या रात्री साडेबारा वाजल्यापासून परवा दिन सो रविवारी दुपारी साडेतीन वाजेपर्यंतचा हा मेन इम्पॅक्ट आहे कारण उद्याच्या दिवशी जो आपण जॉब घेतो आहोत तो मुख्यत्वे ठाणे स्टेशनवरती आहे ठाणे स्टेशनवरती जो प्लॅटफॉर्म क्रमांक पाच आणि सहा आहे याच्या रुंदीकरणाचं काम आपण हाती घेतलेलं आहे हे काम नॉर्मल जर काम पद्धतीने केलं तर याला साधारणपणे पाच ते सहा महिने लागतात तर ते काम आपण यावेळेस केवळ आणि केवळ त्रेसष्ट तासाच्या एका ब्लॉकमध्ये पूर्ण करायचा विडा उचललेला आहे आणि आप आपला असा प्रयत्न आहे की ज्याच्याद्वारे लोकांना मुंबईकरांना कमीत कमी त्रास याचा झाला पाहिजे याचसोबत आपण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकरा यांचं एक्सटेंशन ज्याच्यामध्ये यांची लांबी वाढवण्याचं काम आहे ते हाती घेतलेलं आहे आत्तापर्यंत प्लॅटफॉर्म क्रमांक दहा आणि अकरा हे दोन्हीही ब्लॉक जे आहेत ते दोन्ही प्लॅटफॉर्म जे आहेत ते अठरा गाड्यां अठरा कोचच्या गाड्या ज्या आहेत है, त्या हँडल करू शकत होते या कामानंतर हे जे प्लॅटफॉर्म्स आहेत हे दोन्हीही प्लॅटफॉर्म्स चोवीस कोचच्या गाड्या हँडल करू शकतील इतके आपण लांबवलेले आहेत याच्यामध्ये आपण प्रवाशांकरिता लाँग टर्मची जी सोय आहे ती केलेली आहे याच्यामध्ये साधारणपणे सुरुवातीच्या दिवसांमध्ये एकशे एकसष्ट गाड्या कॅन सो लोकल गाड्या कॅन्सल होणार आहेत आणि त्या दिवशी चार मेल एक्सप्रेस देखील आपल्याला कॅन्सल कराव्या लागत आहेत पण तीन दिवसाच्या पूर्ण पिरियडवरती आपण केवळ नऊशे तीस गाड्या कॅन्सल करतो हो। आहोत आप मध्य रेल्वे साधारणपणे प्रत्येक दिवशी अठराशे दहा लोकल ट्रेन्स चालवते अशा जर तीन दिवसाच्या लोकल आपण काउंट केल्या तर ह्या साधारणपणे चोपन्नशे तीस लोकल होतात ज्यापैकी केवळ नऊशे तीस लोकल आपण कॅन्सल केलेले आहे जे की वीस प्रति वीस पर्सेंटपेक्षा देखील कमी लोकल येणार कॅन्सलेशन होतात तर आमचं याच्यामध्ये अजून येतात आपली आपण सगळ्या प्रवाशांना याच्यासाठी अल्टरनेट अरेंजमेंट आपण केलेली आहे ड्रेस आणि बाकी जी सगळी आस्थापना आहेत त्यांना आपण सांगितलेलं आहे की या पिरियडमध्ये आपण ॲडिशनल गाड्या कृपया चालवाव्यात पण एक गोष्ट सगळ्याच मुंबईकरांना आणि आपल्या सगळ्यांना लक्षात घेण्याची आवश्यकता आहे की मुंबईची लोकल ही मुंबईची जीवनवाहिनी बोलल्या जाते कारण मुंबईच्या लोकलची जागा दुसरी कुठलीही सिस्टम घेऊ शकत नाही याच्यामुळे इतक्या सगळ्या प्रवाशांना दुसरी कुठली सिस्टम घेऊ शकेल आणि त्यांच्या त्यांना आपल्या गंतव्यस्थानापर्यंत इच्छित स्थानापर्यंत स्थाना पोचवू शकेल ही अपेक्षा करणं थोडंसं अवघडत असेल याचमुळं आम्ही सगळ्या प्रवाशांना आणि सगळ्या आस्थापनांना ही विनंती करतो आहोत की याच्यामध्ये की याच्यामध्ये आपण कमीत कमी घराच्या बाहेर पडावं जोपर्यंत एकदम अत्यावश्यक काम आपल्याला येत नाही तोपर्यंत आपण कृपया घराच्या बाहेर पडू नये किंवा लोकलनी ट्रॅव्हलिंग आपण करू नये ही आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि जी आस्थापना आहेत जे ऑफिसेस आहेत त्यांना पण आम्ही ही विनंती करतो आहोत की शक्य जितकं शक्य आहे तितपर्यंत आपण आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांना वर्क फ्रॉम होम किंवा तत्सम काही सोयीसुविधा द्याव्यात जेणेकरून प्रवाशांचा आणि आपल्या कर्मचाऱ्यांचा जो प्रवास आहे तो सुखकर आणि कमीत कमी त्रासाचा होईल लोकांचं असं म्हणणं आहे की सर तुम्ही अजून वेगळे दिवस का नाही सिलेक्ट केला वर्किंग डेज का सिलेक्ट केलं होतं मध्य रेल्वेचं फेलियर आहे का आपलं मा माझी लोकांना ज्या लोकांनी आपल्याला हे विचारलं आहे त्यांना मी एकच प्रश्न विचारू इच्छितो की आपण कुठले तीन दिवस सजेस्ट केले असते कारण मध्य रेल्वेने आम्ही आमच्याकडं जितका डाटा होता त्याला सगळं इन्क्लूड करून हा एक कन्क्लुजन काढलेला आहे की बाबा कमीत कमी त्रास जो आहे प्रवाशांना तो शुक्रवार शनिवार रविवार हे तीन दिवस ब्लॉक घेतला तरच होईल जर याच्यापेक्षा जास्त कुणाकडं बेटर सोल्युशन असेल तर मध्य रेल्वे नक्कीच ते सोल्युशन किंवा तो ती सूचना अंमलात आणण्यासाठी तयार आहे पण पर आत्तापर्यंत मी जितक्या प्रवाशांसोबत बोललो आहे ज्यांनी मला हे सांगितलं की सर हाच दिवस का निवडला त्याच्यापैकी कुणीही मला एक अल्टरनेट दिवस नाही सांगू शकलेलं कारण मुंबईची जीवनवाहिनी आपण आता शनिवार रविवारी बंद करतोय याच्याशिवाय दुसरा जर कुठलाही दिवस निवडला असता तर त्या दिवशी याच्यापेक्षा जास्त त्रास मुंबईकरांना झाला असता तर मध्य रेल्वे याच्यासाठी प्रयत्नशील आहे की कमीत कमी प्रवाशांना त्रास होऊन हे जे काम आहे ते झालं पाहिजे पाहत रहा पुणे प्राईम न्यूज धन्यवाद